नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, 23 मार्च 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती आवक आली आहे 2316 क्विंटल, किमान दर 3850 रुपये, कमाल दर 4035 रुपये, सर्वसाधारण दर 3942 रुपये जाते लोकल सोयाबीन. पुढील बाजार समिती माजलगाव, जिल्हा बीड, आवक आली आहे 530 क्विंटल, किमान दर 3476 रुपये, कमाल दर 4075 रुपये, सर्वसाधारण दर 4000 रुपये. तसेच पुढील बाजार समिती सोलापूर, आवक आली आहे 96 क्विंटल, किमान दर 4060 रुपये, कमाल दर 4120 रुपये, सर्वसाधारण दर 4080 रुपये जाते लोकल सोयाबीन. पुढील बाजार समिती अंबड, जिल्हा जालना, आवक आली आहे 27 क्विंटल, किमान दर 3500 रुपये, कमाल दर 3891 रुपये, सर्वसाधारण दर 3600 रुपये जाते लोकल सोयाबीन.